विमान दुर्घटनेतल्या मृतांची संख्या दोनशे सत्तर वर पोहोचली आहे. चार वैद्यकीय विद्यार्थ्यांसह निवासी डॉक्टर्सच्या सहा नातेवाईकांचा सुद्धा यामध्ये मृत्यू झाला असं कळतंय. अनेक जण या अपघातात गंभीर जखमी झाले, त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त होतीये. सुशांत सावंत आमचे प्रतिनिधी अपडेट देत आहेत. सुशांत.
नम्रता, खरं तर सकाळपासूनच मृतांचा आकडा वाढेल अशी शक्यता वर्तवली जात होती. आता ऑफिशियल आकडेवारी आली आहे, त्यामध्ये जी आपल्याला माहिती मिळते आरोग्य विभागाकडून त्यानुसार आतापर्यंत दोनशे सत्तर जणांचा या संपूर्ण दुर्घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये चार विद्यार्थी डॉक्टरांचा समावेश आहे, तर जे निवासी डॉक्टर होते त्यांचे नातेवाईक त्यांना भेटायला आलेले अशा सहा नातेवाईकांचा मृत्यू झाल्याची आकडेवारी जी आहे ती आता समोर आलेली आहे. सध्या रुग्णालयात चोवीस विद्यार्थी उपचार घेत आहेत आणि ज्या उर्वरित डेड बॉडी आहेत त्यांचे डीएनए अहवाल जे आहेत त्यांच्या नातेवाईक ते चेक करण्यात आले, त्याची प्रतीक्षा आहे. उद्यापर्यंत हे अहवाल प्राप्त होईल होतील आणि त्यानंतर नेमके यामध्ये विद्यार्थी किती दगावलेत त्याची माहिती समोर येणार आहे. मात्र आता जो जो माहिती मिळते त्यानुसार जवळपास दोनशे सत्तर जणांचा या दुर्घटनेमध्ये मृत्यू झाल्याची आकडेवारी समोर आलेली आहे. नम्रता.
सुशांत, धन्यवाद, अपडेट घेत राहू.